बातमी आहे धुळे जिल्ह्यात असलेल्या साक्री तालुक्यातील बल्हाणे गावातून. साक्री तालुक्यातील बल्हाणे शिवारात एका पट्टेदार वाघाने धुमाकूळ घालत चेतन भीमराव बिरारीस यांच्या पोल्ट्री फार्ममध्ये शिरून पन्नासहून अधिक कोंबड्या फस्त केल्याची घटना घडली आहे. सुदैवाने पोल्ट्री फार्ममध्ये झोपलेले रखवालदार आणि त्यांचे कुटुंबीय प्रसंगावधान राखून तात्काळ खोलीत गेल्याने थोडक्यात बचावले. घटनेची माहिती मिळताच पिंपळनेर वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. वनपाल रामदास चौरे, वनपाल दयाराम सोनवणे, मेजर अनिल घरटे, वनरक्षक माळी, वनमजूर नामदेव पावरा आणि उजेत चौधरी हे पथक घटनास्थळी उपस्थित होते. त्यांनी पंचनामा केला असून प्रथमदर्शनी नागरिकांनी तो पांढऱ्या पट्टेदार वाघासारखा असल्याचे सांगितले. या घटनेमुळे पोल्ट्री मालक चेतन बिरारीस आणि अविनाश पाटील यांच्यासह स्थानिक शेतकरी घटनास्थळी दाखल झाले होते. काही दिवसापूर्वीच या परिसरात पट्टेदार वाघ दिसल्याचे स्थानिक शेतकरी आणि गावकऱ्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे आज पुन्हा वाघाचा संचार झाल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वन विभागाने या वाघाचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. ब्युरो रिपोर्ट, साक्री, सहसंपादक सुभाष जगताप.
या काय या काय पंजाब आहेत. तू एक काम कर, या जेवढ्या मरेल कोंबड्या आहेत ना आता टाक.
इकडे मोठला
कुठे आहे रे जाळी तोडे आहे का? ऊस काढता तुला.
तू कुठं राहतो?
पारगाव.
पारगाव. कोणाच्या पोल्ट्रीवर?
चेतन पाटील.
काय झालं मग आज पाट्याला?
यासनी पोल्ट्रीवर मी काम करस.
हम्म.
रातले पाच एक वाजता वाघने हल्ला करा आणि बराच काहीतरी पक्षी मार टाका त्याने.
हम्म.
मग ते वा नंतर आम्ही त्या रूममा पै घेतो, वाघना ठसा ठोसा उमटेलेत मजार.
हम्म.
मग ते जसाले पट्टा पट्टा येत त्यांना यावर.
हम्म.
हम्म मग ते होईन ते नंतर त्या ज्या वाट्यानंतर तो वनाना ततायनच निघ घ्यायचा बुवा.
असे निघ घेतो परत जाईवाले.
ठीक आहे काय बेकार पहिलं ना पुरा बेकार. आता तर फिरू लागाल मजा. आता आता आम जपेल वतलं तई जपेल वतलं तई लागणार आणि पहिलं तशा तर मग डायरेक्ट रूमच घुसी गया पोरेसला आवरीस ना.
मग तुम्ही मुलाबाळांसह तिथं झोपलेले होते का?
हा.
हम्म.
मग तू तुम्ही पाहिला तो पट्टेदार वाघ?
मग.
हा हा.
मग नंतर तो आला तसा गेला का?
हा.
हा.
पोल्ट्रीमध्ये वाघ घुसलेला आहे. तर अं, वाघ जाळी तोडून मध्ये घुसला. अं, ते आणि माणसं जिथं झोपलेले असतात तिथं जवळपास त्यांच्या जवळ अं, अंतरावर वाघ येत होता. त्यांनी पाहिलं, ते घाबरून लगेच ते रूममध्ये पळाले. त्याचा फोन आला मला. मग फोन आल्यानंतर माझे मित्र आहेत पिंपळण्याचे अविनाश पाटील म्हणून, त्यांना मी फोन केला. मग त्यांना सोबत घेऊन शेडवरती आलो मी. शेडवरती आल्यानंतर मग आमच्या आल्यानंतर लगेच अ, आपले वन खात्याचे अधिकारी वगैरे ते बी गाडी घेऊन आले. त्यांना फोन करून कळवलेलं होतं. ते आल्यानंतर पाहिलं तर ते ज्या जाळी तोडून मध्ये आलेला होता त्या जाळीमधून निघून गेलेला होता. पण तिथं कोंबड्या वगैरे जवळपास सत्तर ऐंशी कोंबड्या असतात असतं मरून पडलेल्या होत्या. रक्त वगैरे निघत होतं कोंबड्यांचं आणि तो त्या जाळीमधून निघून गेलेला होता वाघ. माणसांना विचारल्याप्रमाणे एकदम पट्टेदार मोठा वाघ आहे आणि असाच वाघ माझ्या शेडवरती जवळपास एक महिन्यापूर्वी, एक वर्षापूर्वी.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.